श्रीमद्भगवद्गीता. आजच्या व्हिडिओमध्ये श्रीमद्भगवद्गीता या महान ग्रंथातील दुसऱ्या अध्यायातील अठ्ठावीस, एकोणतीस व तिसाव्या श्लोकाचे मराठी अर्थासह मी वाचन करणार आहे. ऐका तर मग श्रोते हो, हा अठ्ठावीसावा श्लोक आहे. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्त निधनान्येव तत्र का परिदेवना. या श्लोकाचा अर्थ असा, हे भारत, सर्व प्राणी जन्मापूर्वी अप्रगट होते आणि मृत्यूनंतर अप्रगट होतील, केवळ मध्यातच प्रगट दिसतात, म्हणून या विषयात शोक करण्याचे कारणच काय आहे? जसे झोपेपूर्वी स्वप्न नव्हते आणि जागे झाल्यावरही स्वप्न राहिले नाही, तसेच या प्राण्यांच्या शरीराचा पूर्वीही अभाव होता आणि नंतरही अभाव राहील, परंतु मध्यात भावरूपाने दिसत असून सुद्धा वास्तविक यांचा क्षणाक्षणाला अभाव होत चालला आहे. निष्कर्ष असा निघाला की शरीराचा नेहमी अभाव आहे आणि शरीरीचा केव्हाही अभाव नाही, म्हणून या दोन्ही विषयी शोक होऊ शकत नाही. त्यापुढील श्लोक घेऊयात. आश्चर्यवत पश्यति कश्चित् एनम आश्चर्यवत वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. एकोणतीसाव्या या श्लोकाचा मराठी अर्थ असा आहे. दुसऱ्या अध्यायातील एकोणतीसावा हा श्लोक आहे. कोणी या शरीराला आश्चर्यदृष्टीने पाहतो, अनुभव करतो आणि तसेच दुसरा कोणी याचे आश्चर्याने वर्णन करतो आणि दुसरा कोणी याच्या विषयात आश्चर्याने ऐकतो आणि याच्या विषयात ऐकूनही कोणी जाणच नाही. अर्थात हा जाणण्याला कठीण आहे. अंधाऱ्या कोठडीत ठेवलेल्या एखाद्या वस्तूला पाहायचे असेल तर आपल्याला डोळेही पाहिजे आणि प्रकाशही पाहिजे, म्हणजे आपण प्रकाशाच्या साहाय्याने आणि डोळ्यांनी त्या वस्तूला आपण पाहू शकतो. परंतु एखाद्या स्वयंप्रकाशमान दीपक असेल तर त्याला पाहण्यासाठी दुसऱ्या प्रकाशाची किंवा दिव्याची आवश्यकता नाही, कारण तो स्वयंप्रकाशी आहे. त्याचप्रमाणे आपल्या स्वरूपाला पाहण्यासाठी कोणत्या दुसऱ्या प्रकाशाची आवश्यकता नाही, कारण हा देही स्वयंप्रकाशी आहे. आपल्या देहीच्या विषयात केवळ श्रवणाने आपण त्याला जाणू शकत नाही, तर अनुभवी महापुरुषांद्वारा ऐकून जाणू शकतो. जसे संसारात केवळ श्रवणाने विवाह होत नाही, तर स्त्री आणि पुरुष परस्पर पती पत्नीने रूपाने स्वीकार करतात तेव्हा कुठे विवाह होतो. तसेच केवळ श्रवणाने कोणीही परमात्मा तत्वाला जाणू शकत नाही, तर श्रवणानंतर जेव्हा तो स्वतः त्याचा स्वीकार करेल, त्यात स्थित होईल, तेव्हा तो त्याला जाणू शकेल. म्हणून केवळ ऐकून मनुष्य ज्ञानाच्या गोष्टी शिकू शकतो, दुसऱ्यांना ऐकू शकतो, लिहू शकतो, व्याख्यान देऊ शकतो, विवेचन करू शकतो, परंतु अनुभव घेऊ शकत नाही. परमात्मा तत्व केवळ ऐकल्याने जाणले जाऊ शकत नाही, तर ऐकून उपासना केल्याने जाणू शकतात. जर परमात्मा तत्व वर्णन करणारा अनुभवी असेल आणि ऐकणारा श्रद्धाळू आणि जिज्ञासू असेल तर तात्काळ सुद्धा ज्ञान होऊ शकते. श्रीमद भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील तिसावा श्लोक हा आहे. ऐका तर मग. देही नित्यं वध्यो अयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. तिसावा श्लोक आहे. तिसाव्या श्लोकाचा मराठी अर्थ याप्रमाणे आहे. हे भरतवंशी अर्जुन, सर्वांच्या देहात हा देही नित्यच अवध्य आहे, म्हणून संपूर्ण प्राण्यांसाठी अर्थात कोणत्याही प्राण्यांसाठी तू शोक करू नकोस. अवध्य या शब्दाचा अर्थ वध करू नये किंवा याचा वध होऊ शकत नाही. सर्व मनुष्य, देवता, पशुपक्षी यांच्या शरीरामध्ये हा देही नित्य अवध्य अर्थात अविनाशी आहे आणि या देहीचा, या आत्म्याचा कोणत्याही प्रकाराने नाश होऊ शकत नाही आणि कोणी नाश करू शकत नाही. जर त्याचा नाशच होत नाही तर मग शोक होणे संभवच नाही. या ठिकाणी या दुसऱ्या अध्यायामध्ये अकराव्या श्लोकापासून तर तिसाव्या श्लोकापर्यंत देह देही नित्य अनित्य सत असत विनाशी अविनाशी या दोघांचा वेगळापणा कसा आहे हे या ठिकाणी दाखविले आहे. जोपर्यंत साधकाचा शरीराशी मी आणि माझेपण हा संबंध राहतो तोपर्यंत साधन करूनही सिद्धी होत नाही. अर्जुनाच्या मनामध्ये कुटुंबियांच्या मरणाविषयी शोक होता आणि गुरुजनांना मारण्याविषयी पापाचे भय होते. अर्थात येथे कुटुंबियांचा वियोग होईल तर त्यांच्या अभावाने दुःख भोगावे लागेल आणि हा शोक होता की परलोकात पापामुळे नरक इत्यादी दुःख भोगावे लागेल हे भय होते. म्हणून भगवंतांनी अर्जुनाचा शोक दूर करण्यासाठी अकराव्या श्लोकापासून ते तिसाव्या श्लोकापर्यंत प्रकरण सांगितले आहे. त्यामध्ये देह म्हणजे काय, देही म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय याचे स्पष्ट विश्लेषण केले आहे. आणि आता अर्जुनाचे भय दूर करण्यासाठी क्षात्र धर्म म्हणजे काय, तो कसा पाळावा याचा उपदेश ते एकतीसाव्या श्लोकापासून पुढील श्लोकापासून भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनास करणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकासोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.